सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
15वा वित्त आयोगाच्या निधीचा दुरुपयोग तसेच ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभाराविरोधात सुरेगाव रस्ता ग्रामस्थांनी मोबाईलच्या टॉवरवर चढत शोले स्टाईल आंदोलन केले. यापूर्वी या ग्रामस्थांनी उपोषण केले. त्यांना पंचायत समिती प्रशासनाच्या वतीने चौकशीचे आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र ते पूर्ण न झाल्यामुळे ग्रामस्थांनी टॉवरवर चढत शोले स्टाईल आंदोलन केले आहे. जोपर्यंत पंचायत समिती अधिकारी चौकशी करत नाही तोपर्यंत खाली न उतरण्याचा पवित्रा या आंदोलकांनी घेतला आहे. सुरेगाव रस्ता ग्रामस्थांच्या ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभाराविरोधात टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन करण्यात आले.
या ठिकाणी सुरेगाव रस्ता ग्रामपंचायतच्या अपहार प्रकरणी टावर आंदोलन करण्यात येत आहे. या टावर आंदोलनाचं कारण असं आहे की वारंवार उपोषणं करून वारंवार 8-8, 10-10 दिवस आमरण उपोषणं केली. माननीय BDO साहेबांनी लेखी स्वरूपात माझ्याकडे लेखी स्वरूपात त्यांनी दिलेले पेपर्स आहेत, त्यांनी लेखी स्वरूपात दिलेलं होतं की तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा चौकशी करून अहवाल देण्यात येईल आणि सदर कार्यवाही करण्यात येईल. परंतु याच्यात फक्त वेळ काढूपणा माननीय BDO साहेबांनी केलेला आहे आणि वारंवार वेळ काढूपणामुळे आजपर्यंत कुठलीही कार्यवाही झाली नाही. अनेक म्हणजे 2-3 वर्षात कुठली ग्रामसभा झालेली नाही, तरी या ग्रामसभेचं प्रोसिडिंग खोट्या स्वरूपात करून या गावकऱ्यांच्या खोट्या सह्या करून गावकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. आणि अनेकदा या जर बघितलं तर कॅशबुकला असा लाखो रुपयाचा अपहार दिसून येत आहे, परंतु कुठली कार्यवाही होत नाही. त्या अनुषंगाने आम्ही आज टावर आंदोलन करत आहोत आणि याची जर आमच्या कुठल्याही एखाद्या ग्रामस्थाला काही इजा झाली तर त्याची खबर, त्याची नोंद माननीय BDO साहेबांनी प्रशासनाने घ्यावी विनंती करतो.